महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग उच्च शिक्षण संचालनालयानं पुणे आणि प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचे सोसायटीचे मॉडर्न कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय स्वायत्त शिवाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमानं महाराष्ट्रातील महाविद्यालयांच्या पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठीच्या योगदानानिमित्त संकटातून संकल्पाकडे या सन्मान सोहळ्याचं आयोजन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालं. यावेळी महाराष्ट्र राज्य तर डॉक्टर सुरेश गोसावी कुलगुरू, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे, डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर संचालक उच्च शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, प्राध्यापक डॉक्टर गजानन एकबोटे कार्याध्यक्ष प्रोफेसर प्रो ए सोसायटी पुणे, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या कार्याची सुरुवात अवर्षणाचा फटका बसलेली महाविद्यालय व त्यांना मदत करणारी महाविद्यालय शोधून झाली. महाविद्यालयांनी त्या त्या गावातील महाविद्यालयांना भेटी देऊन त्यांना लागणाऱ्या मदतीचा हात दिवाळीपूर्वी त्यांना पोहोचता केला. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या विविध महाविद्यालयांनी या कार्यात आपलं बहुमूल्य योगदान दिलं. या उल्लेखनीय कार्याचा आज उच्च शिक्षण मंत्रालय महाराष्ट्र शासन Modern College of Engineering Pune येथे सत्कार करण्यात आला. या कार्यात Dattajirao Kadam Arts Science Commerce College Ichalkaranji महाविद्यालयानं स्वयंप्रेरणेनं सहभाग नोंदवला. याबद्दल या महाविद्यालयाचा सन्मान या कार्यक्रमात करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीतानं व महाराष्ट्रगीतानं झाली. महाविद्यालयांचा सत्कार करताना मंत्री चंद्रकांतदादा पाटील म्हणाले, मराठवाड्यातील अवर्षणाच्या कठीण परिस्थितीत ज्या महाविद्यालयांनी अतिशय मोलाची मदत केली ती उल्लेखनीय आहे. या कामाची सतत प्रेरणा मिळत राहावी म्हणून एका पुस्तकाचं आपण प्रकाशन करत आहोत. असंच काम यापुढेही राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून सतत करत राहावं. समाजसेवा ही गरजेवर आधारित संवेदनशीलतेने करणं गरजेचं असतं. नवीन शैक्षणिक धोरणाचं हे उद्दिष्ट आपण साध्य करत आहोत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दोन हजार सत्तेचाळीसमध्ये भारताचे विश्वगुरू बनण्याचे स्वप्न आपण साकार करतो आहोत. महाविद्यालयांनी शिक्षण व सामाजिक क्षेत्रात केलेलं कार्य समाजाला दिशादर्शक ठरतं. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी व गुणवत्ता वृद्धीसाठी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था नेहमी पुढाकार घेत असते, असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शंकर खाडे यांच्या सूचनेनुसार राष्ट्रीय सेवा योजना व राष्ट्रीय छात्र सेनेच्या विद्यार्थ्यांनी इचलकरंजी शहरातून रॅली काढत समाजातील सज्जन शक्ती नागरिकांकडून देणगी गोळा करण्यात आली. जमलेली मदत सोलापूरमधील पूरग्रस्त महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना देण्यात आली. राष्ट्रीय सेवा योजना व राष्ट्रीय छात्र सेनेचे विद्यार्थी कार्यक्रम अधिकारी डॉक्टर अजिंक्य पत्रावळी, डॉक्टर सुनील भोसले, सौ पूजा पारिश्वाड, प्राध्यापक संदीप पाटील, डॉक्टर सारिका पाटील, प्राध्यापक निलेश जाधव, कॅप्टन विनायक भोई यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S News.